बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री वासुदेव पाटील लिखित कादंबरी तडका. प्रकरण पहिले. तप्ती अल्याडच्या तालुक्याच्या बस थांब्यावर भादव्याच्या ऐन उन्हाच्या तलखीत एकच्या सुमारास फलाटावर छापरीची गाडी लागली आणि एकच झुंबड उडाली. श्रीकांतनंही आपलं सामान सावरत बसमधून उतरणाऱ्या ड्रायव्हरला गाडी छपराचीच का ही खातरजमा करत त्या झुंबडमधल्या गलक्यात सामील होण्याआधी प्रसंगावधान राखत खिशातील रुमाल खिडकीतून ड्रायव्हरच्या मागच्याच पहिल्या सीटवर टाकला व तो फाटकाकडे वळसा घालत पळाला. रेटारेटी, धक्काबुक्की, आरडाओरडा यात जो तो सरशी मारत गाडीत जागा मिळवू लागला. आपण रुमाल टाकलाय म्हणून श्रीकांत त्यातल्या त्यात थोड्या आरामात चढला. पायरीवरूनच त्याची नजर समोरच्या रुमाल टाकल्या सीटवर गेली. आपला रुमाल सीट खाली गिरकी घेत लोळत असल्याचं त्याला दिसलं. सीटवर खिडकीकडं एक म्हातारी व शेजारी आपल्याच वयाची तरुणी आपलं सामान वर ठेवत चेहऱ्यावर घाम पुसत बसलेली. श्रीकांत वर चढत सीटजवळ उभा राहत विचारात पडला. म्हातारीला उठवणं योग्य नव्हे म्हणून या बाईलाच उठवावं का? तोच सरक पुढे, इथंच काय उभा राहिला तंबू गाडल्यागत? तीच मुलगी गंधेल उडवत खेकसली. अजय, मी रुमाल टाकला आधी या सीटवर. तरी केविलवाणा दम दाखवतो म्हणाला, का ग पोरी, आधी तूच बसली होती ना सीटवर, मी तर नंतर आले. आजी गावरान भोळेपण पांघरत म्हणाली, आधी बसले म्हणजे काय, उडाला असेल वाऱ्यानं. आणि आजे, मी सरकत तुला खिडकीकडे जागा दिली तर गुन्हा केला का? नाकाच्या शेंड्यावर लाली व कपाळावर आठ्या मिरवत ती मुलगी खेकसली. श्रीकांतला एक वेळ या बाईला तडकावर सरळ उठवावं असं मनात आलंच. तोवर म्हातारीनं खाली वाकत अंदाजानं हात फिरवत रुमाल शोधला. घे रे बाबा तुझा रुमाल, धुळीनं भरलाय सारा. आता वाद घालणं सोडा, मिळाला ना रुमाल? जणू जागेसाठी नव्हे तर रुमालसाठीच वाद सुरू असावा या हिशोबानं निर्वानिरव करीत म्हातारी सावरून बसत खिडकीकडे पाहू लागली. मुलगी तर आपला संबंधच नाही अशा तोऱ्यात. श्रीकांतनं जोरात रुमाल झटकला आणि संतापानं उडलेल्या धुळीगत तो मागे निघाला. मुलीनं नाकात तोंडात धूळ गेल्यानं मनात शिवी हसडली असावी की खुबीनं जागा कशी मिळवली या खुशीत पाहिलं असावं. धक्के देत खात श्रीकांत मागच्या बाजूस निघाला.
पण उभं राहायलाही मोकळी जागा होतीच कुठे? कसंबसं सामान वर अडकवत तो पाय ठेवण्यापुरती जागा मिळवत उभा राहिला. भादी उन्हाच्या काहिलीनं सारं अंग घामानं डबडबत असताना गाडी एकदाची धकली आणि आत शिरल्या वाऱ्यानं हायस वाटत गोंगाट विसावला. गाडीनं शहर ओलांडलं आणि ग्रामीण भाग लागला. एक एक गाव मागे टाकत गाडी तापीजवळ करू लागली. श्रीकांत थोडं वाकत खिडकीतून परिसर न्याहाळत होता. काही शेतं परतीच्या सरीचं पाणी पिऊन तृप्त झाल्यागत रब्बीच्या पेरणीची वाट पाहत होती. कोरडवाहू हरभरे दादर पेरली जाईल हे गर्दीतल्या लोकांकडे असलेल्या बियाण्याच्या थैल्या दर्शवत होत्या. कुठे कापसाची नवखी हौशी बोंड हुरळून तडकत पांढरी होत होती. काही शेतात केळीच्या बागा डुलत होत्या, तर बागायती शेतीत केळी लागवडीसाठी लगबग उठणार होती. दुरून तापीचं पात्र दिसायला लागलं. छापरी आलं का? जवळच्या बसल्या माणसा श्रीकांतने विचारलं. आता हिंगणा येईल, मग पुढचं छापरीच. वर पाहत तो माणूस उत्तरला. नवीन आहात? कोणतं गाव? प्रतिसवाल आला आणि श्रीकांत थरथरला. कोणतं गाव? या प्रश्नाचं उत्तर शोधता शोधताच तर त्याच्या जिन्याला तडका बसत होता. आपलं गाव कोणतं? सुरगाणा, पालघर की आश्रमशाळेचं रिंगणावाडी? कोणतं गाव? पुन्हा त्या माणसानं खोदलं आणि श्रीकांत भानावर आला. सुरगाणा. आपला वर अडकवलेला सामान काढत श्रीकांत पिच्छा सोडवत छापरी येईल म्हणून पुढं सरकू लागला. गाडी तापी काठावरील हिंगण्यास थांबली. बरीच गर्दी उतरत गाडीत आता मोकळं उभं राहण्या इतपत जागा झाली. हिंगणा सोडताच गाडी तापी काठाकाठानं पश्चिमेकडे धावू लागली. उत्तरेला गढूळ पाण्यानं भरलं तापीचं पात्र तर दक्षिणेला कापूस केळ्याची शेतं व मध्येच तापी खोऱ्याच्या टेकड्या व त्यातील सौंदळी, काटेरी, बाबळी, चिलारी, आवळी दिसत होत्या. परतीचा पाऊस चांगलाच पडलेला दिसत होता. आत्ताही तडाखे बंद ऊन असलं तरी पाऊस येईल असंच वातावरण होतं. श्रीकांत सरकत सरकत आपण रुमाल टाकल्या सीट जवळ आला. त्याच्या आधी तिने एक पोरं उभी होती. एकदाच छापरी आलं. गाव जुनं व दाट वस्तीचं दिसत होतं. पूर्वीची समृद्धता आजही तशीच नांदते अशा पाऊलखुणा दिसत होत्या. चला छापरीवाले पटकन या पुढे.
वाहकानं घंटी बडवत आवाज दिला. श्रीकांत सामान सावरत सावरत हळूहळू सरकणार तोच राडा उठला. रुमाल टाकल्या सीटवरील मुलगी आपल्या पायातल्या चपलेनं एकाएकी श्रीकांतच्या पुढे दोन मुलं सोडून उभ्या असल्या मुलास बडवू लागली. मुलाच्या गालफाडात कानशिलात चपलेचे वार करत तोंडाचा पट्टा वाजवत ती मुलगी त्याला दारातून पुढे खाली ढकलू लागली. तोच गाडीतली काही माणसंही सामील होत काही कळायच्या आत त्या मुलास बदलू लागली. श्रीकांत सामान धरून सुन्न वाहकमध्ये पडला. मुलीचं सामान आजी धरत उतरू लागली. मुलानं मुलीची काहीतरी छेड काढली होती. त्यानं ती मुलगी लाले लाल होत त्या चपलेनं बुकलत होती. आवराआवर सारवासारव झाली. बहुतेक मुलगा पुढे जाणारा होता म्हणून वाहकानं त्याच्या कानफाटीत पुन्हा 2-3 वाजवल्या व त्यास गाडीत घालत घंटी बडवत गाडी पुढे नेली. गाडी पुढे निघताच मुलीनं आजीकडून सामान घेतलं व थोडी शांत झाली. तरी मारक्या गाईगतच पाहत होती. श्रीकांतनं तिच्यावरील नजर आवरली व तो निघू लागला. 2:30चा सुमार. दादा, छापऱ्यास जायचंय, रस्ता? या गल्लीतनं सरळ पुढे जावा. गल्ली संपली की उजव्या बाजूस घाटाच्या पायऱ्या लागतील. तिथंच नाव मिळेल पलीकडच्या छापऱ्यात जायला. माणूस बिडीची राख चुटकी वाजवत झटकत म्हणाला व बिडीचा दम मारू लागला. श्रीकांत निघाला. तीच मुलगी त्याच्या पुढेच चालत होती. आजी मात्र छापरीची असावी. ती मागं थांबली. सोबतीला 8-10 माणसांचा घोळकाही होता. घाटाच्या पायरीनं घोळक्यासोबत श्रीकांत नदीच्या पात्रात उतरू लागला. थडीवर घाटालगत नाव उभीच होती. मुलीनं सराव असल्यागत सामान नावेत फेकलं व उडी मारत हळूच नावेत चढली. एका पाठोपाठ माणसंही. श्रीकांतनं पाय मागे पुढे करत तोल सावरत एका माणसाचा आधार घेत नावेत उडी मारली. नावाड्यानं वर घाटाकडं पाहिलं. कुणी यायचं राहिलं नाही पाहत त्यानं नाव पलीकडे दिसणाऱ्या छापऱ्याकडे वल्हावली. नाव उत्तरेच्या थडीकडे हळूहळू सरकते. दोन्ही हाताला तापीचा टकरा देत वाहणारं पात्र, समोर दिसणारं छापरा गाव, काळ्या कभिन्न दगडाच्या भिंतीच्या टोले जंग हवेल्या, ढासळणारी तटबंदी, ढासळणारे बुरुज, मध्येच डोकावणारी उंचच उंच झाडे, गॅलऱ्या, ओवऱ्या, धाबे, उतरती छपर. अतिशय मोहक दृश्य. आपण आपलं गाव शोधतोय ते मिळत नाही, पण लागलीच नोकरी तर आपलं गाव कसं मिळेल याची स्वप्नात जी चित्रे रंगवली होती अगदी तसंच गाव पात्रातून सरकत आपल्यासमोर उठत होतं.
नावेत समोर तीच मुलगी बसलेली, गावास पाठमोरं करत. काळी जीन्स, पांढऱ्या निळ्या रंगाचे आडवे स्ट्रिप्स असलेला टी शर्ट, केसाचा चापून चोपून अंबाडा, चेहऱ्यावर मात्र एक उग्र राग. आपण जागेवरून हिच्याशी वाद घालणार होतो, पण बरं झालं वाद घातला नाही. त्या मुलास काय बुक्कललं हिनं चपलेनं. श्रीकांतच्या अंगावर काटा आला. आपण तिच्याकडेच पाहतो ही जाणीव होता श्रीकांत थरथरला व तो तिरकस समोर पाहू लागला. काठावर नाव उभी राहताच एक एक जण भाडं देत उतरू लागले व सामान वर धरत गुडघ्या इतक्या पाण्यातून कपडे सावरत निघाले. श्रीकांत ही सामान सावरत निघाला. चढ चढून गाडीवाटेच्या वरच्या बांधानं घोळका पुढे चालू लागला तसा तोही मागोमाग निघाला. केळ्याची कापसाची पडलेली शेतं गाव व काठच्या चिंचोळ्या भागात लांब लचक पसरलेली. गवत वाढलेले बांध शेतास बंदिस्त करत होते की शेतेच बांधांना बंदिस्त करीत होते? अगदी असंच. आपण गावास शोधत बंदिस्त करू पाहतोय की हे गावच आपणास बंदिस्त करेल? <laughs> येणारा काळच ठरवेल. ढासळलेली तटबंदी ओलांडत गावच्या मागच्या बाजूने प्रवेश झाला. तटबंदीनंतर आणखी चढण लागली. ही चढण रंगीबेरंगी सजलेली. हिरवेगार मूग, काळे उडीद पांढऱ्या चवळीनं सुकवायला पट्टेच्या पट्टे टाकलेले. पाऊल येईल म्हणून काही जण गोळा करत होते. काही अंतरावर काळ्या पिवळ्या शेंगाही टाकलेल्या. हायस्कूलला जायचंय, रस्ता? एका श्रीकांतने विचारलं. तोवर घोळका व ती मुलगी ही गल्लीत पसार. सरळ तटबंदी धरत वळसा घ्या. कोळी वस्तीनंतर पारधी वस्ती ओलांडली की दवाखाना सबस्टेशन लागेल. बस तिथं शाळा दिसेल. हातवारे करत माणसानं वाट दाखवली. पूर्वेकडे सरकत चालत चालत वळसा घेत तो तटबंदीसोबत उत्तरेकडे निघाला. पुढे आडवा ओहळ नितळ पाण्यानं वाहत होता. त्या बाजूला पलीकडे वस्ती दिसली. हीच पारधी वस्ती असावी. ती मागं टाकत पुन्हा वळसा वळला. आरोग्य केंद्र व सबस्टेशन दिसलं आणि गावाचा पुढचा भाग नजरेस पडला. बरेच केळीचा पाडा पाडणारे मजूर हातात दराती, डोक्याला पाच हाती रुमाल गुंडाळल्या स्थितीत परतताना त्याच्या नजरेस पडले. काहींच्या हातात कच्च्या पिकलेल्या केळ्याच्या फण्याही होत्या. एकदाच हायस्कूल दिसलं. भैया साहेब बस देवरे हायस्कूल छापरा असा मोठा लांब लचक फलक गेटच्या कमानीवर दिमाखात उभा होता. भव्य इमारती व मुलांचा गलका. शारीरिक शिक्षणाचाच तास बहुतेक. मुलांच्या खेळाने पटांगण दणाणत होतं. मी श्रीकांत सांगडे, मला भैयासाहेबांनी पाठवलंय.
मुख्याध्यापकांच्या खुर्चीवर बसल्या मॅडमांना श्रीकांत बोलला. बाईनी लिहिता हात तसाच थांबवत चष्म्यास एका बोटानं नाकावर वर सरकवत खाल मानेनच नजर वर वळती करत पाहिलं. बसा समोर. कुठून आलात? तोवर समोर बसल्या मॅडम या प्रमिला फ दुरंगी या मुख्याध्यापक मॅडम आहेत हे नावावरून श्रीकांत समजून चुकला होता व पुन्हा नको तो प्रश्नच ऐकून गांगरलाही होता. कुठून म्हणजे गाव कोणतं तुमचं? पुन्हा सवाल. सुरगाणा. अच्छा, म्हणत दुरंगी बाईनी समोरची बेल हातानं दाबत वाजवली. पेडणेकर सरांना बोलव माधव. दारातून आत आल्या शिपायास बाईनी फरमान सोडलं. आल्या पावली शिपाई निघून गेला. पेडणेकर, मिस्टर चौधरीचे सर्व विषय यांना द्या. हे सांगळे म्हणून रुजू व्हायला आलेत. भैयासाहेबांचा आधीच निरोप होता तसा. आलेल्या पेडणेकरांना मुख्याध्यापिका बाईने सुचवलं. चालेल मॅडम, 5 ते 7चं विज्ञान व गणित सोपवतो यांना मी. ठीक आहे, या तुम्ही उद्यापासून नियमित वेळेवर. पण तुमची राहण्याची सोय आहे का? करतो मी सोय, पण तोवर 2-3 दिवस. श्रीकांत चाचरत बोलणार त्याआधीच मॅडमांनी मघाच्याच माधव शिपायास बोलावलं. माधव, यांची 8 दिवस तुझ्याकडे सोय कर. जे काही हवं नको लागेल ते सांग मला. मॅडम काही नको, करतो सोय मी सरांची, म्हणत माधव खुलत हसला. श्रीकांत शाळा सुटे पावे तो तिथंच रेंगाळला व समोरची शाळा निहाळू लागला. येणारे जाणारे शिक्षक त्याकडे नवक्या नजरेने पाहत होते. मुलं तर एकदम बावचळ्यागतच. वरच्या वर्गातील टग्गर मुलांकडे पाहून श्रीकांतची छाती दडपत होती. बेल झाली आणि एक मोठा लोंढा सारा आसमंत दणाणत गेटकडे निघाला. कोलाहल गलका नुसता. मागोमाग शिक्षक शिक्षिका आपापल्या वाहनांनी वा पायी. माधव व इतर शिपाई वर्ग बंद करत शाळा बंद करू लागली. डोंगरातील काही मुलांसाठी वसतिगृह होतं, तिकडे काही मुलं निघाली. चला सर. सर्व कुलप लावत किल्ल्यांचा जुडगा सांभाळत माधव निघताना म्हणाला व श्रीकांत माधव पाठोपाठ यंत्रवत निघाला. वळणा वळणानं साकड्या गल्लीतून ते निघाले. बसस्टँड आलं. भल्या मोठ्या लिंबाच्या झाडाखाली पार, पारावर महादेव व मारुतीचं देऊळ. तिथं बरेच म्हातारे व ठगे बसलेले. आजूबाजूला पान टपऱ्या, पान टपऱ्यावर पान व गुटखा चघळत काही पिचकाऱ्या मारत उभे. माधवा, पाखरू कोण?
एकानं दोन बोटाचे चिमूट ओठावर लावत थुंकत विचारलं. हायस्कुलात नवीन सर आलेत, माधव हळूच म्हणाला व आपला नवीन पाखरू असा उल्लेख ऐकून श्रीकांतनं त्याकडे जळजळीत कटाक्ष टाकला. हे बिना मिसरुडीचं पाखरू काय शिकवणार पोरांना? भैया साहेब ही परस्पर उखळ पांढरं करून कोणतंही पार्सल वाढवतात. <laughs> छापऱ्यात आम्ही काय कमी शिकलेलो आहोत का? हा, आम्हा सोडून असले वशिलाचे तट्टू पाठवतात. काहीच भीडभाड न ठेवता तो पचकन पुन्हा थुंकत म्हणाला, रवा तूही भेट भैया साहेबांना, पण उगाच आमच्याजवळ काय कुरबुर लावतोस? माधव कल्टी मारत म्हणालाच. श्रीकांत मात्र अजूनही त्या माणसाकडे रागानं पाहतच होता. सर, आमचं गाव जरा बेरकी आहे, नसते उद्योग सुचतात यांना. अशांकडं दुर्लक्ष करत आपलं काम करत राहायचं. पुढे चालत माधव सांगत होता. माधवचं घर गावाच्या पूर्ण पश्चिम टोकाला, स्लॅबचं नवीन टुमदार बांधलेलं. गोकुळ, चहा सांग रे. श्रीकांतला हातपाय धुवायला पाणी टाकत माधव म्हणाला. श्रीकांतनं दिवसभराचं घामाचं अंग स्वच्छ धुतलं. हातपाय तोंड धुताच त्याला फ्रेश वाटलं. एक तजेलपणा चेहऱ्यावर खुलला. तोवर गोकुळ चहा घेऊन आला. घरात निर्मलाबाई उद्याची तयारी करत होत्या. माधवच्या वडिलांचं श्राद्ध असावं. निर्मलाबाई आपल्या मुलीच्या मदतीनं उडीदाचं पीठ दळत होत्या, मुगाचं पीठ दळत होत्या. भेंडी, गवार, घोसाळी, गिलकी, कारली, भोपळा अशा भाज्या कापून फ्रीजमध्ये ठेवत होत्या. उद्या पितर येणार म्हणून जय्यत तयारी. निर्मला, हे नवीन सांगळे सर आलेत हायस्कुलात. आता सोय होत नाही तोपर्यंत आपल्याकडेच राहतील बरं, माधव बोलला आणि गोकुळ चहाचे कप जोरात उचलत घरात देत निघून गेला. रात्री माधवसोबत श्रीकांत छानपैकी जेवला. साधंच जेवण, पण अन्नाला चव होती. जेवण आटोपून श्रीकांत माधवसोबत अंगणातल्या खाटेवर बसला. तोवर गोकुळ बाहेरून आला. निर्मलाबाईनं त्या जेवणाचं ताट वाढलं. आहे बघ, लोक पैसे भरून वशिला लावून नोकरीला लागतात आणि आम्ही मात्र स्कॉलर असून विद्यापीठात प्रथम येऊन ही घरीच पाहुण्यांना चहा वाटायला का? तर आमचा बाप ना पैसे काढतो ना वशिला लावतो म्हणून. गोकुळ, मुकाट्यानं जेव व पड, नाहीतर मुस्काट फोडीन. निर्मलाबाई त्यास दरडावत चुप करत होत्या. आहे, किती दिवस चुप करणार ग? घरात पैसा ठेवून काय चाटायचं आहे का? पण आमच्या बापाकडून पैसा सुटत नाही. आता मात्र श्रीकांतला एकदम वाईट वाटलं.
गोकुळचा आवाज वाढला होता व माधव त्याकडे दुर्लक्ष करू पाहत होता. निर्मला गोकुळा शांत करेल या आशेवर तो बसलेला, पण आवाज वाढतोय व सांगळे सर ऐकताय हे पाहताच माधव संतापला. गोक्या, ज्याची त्याची करणी व नशीब, कुणाच्या नशिबाचा हेवा का करतोस? वाद वाढतोय म्हणून श्रीकांत माधवला सांगत शतपावलीच्या निमित्ताने निघाला. आपण नाहक माधवकडे थांबलो याचा त्यास पश्चाताप होऊ लागला. त्यापेक्षा आपण वसतिगृहात थांबायला हवं होतं असा विचार करत तो बस स्थानकाकडे निघाला. बस स्थानकावरील पारावर चढत तो होड्यावर बसला. पान टपरीवर तरी गर्दी होतीच. तो आजूबाजूला पाहत बसून राहिला. तोच मंदिराआडून एकजण येत त्याच्या शेजारी बसला. उंचापुरा, अंगानं भरलेला, अंगात बंडी व डोक्यास रुमाल गुंडाळलेला, तोंडाचा वास येत होता. बिडी काढत शिलगावली. कोणीकडं? अंधारात ही नजर रोखली असावी असंच. इथंच. श्रीकांत एवढंच जुजबी बोलला. ते माहिती आहे, पण इथं म्हणजे कोणाच्या घरी? दम दिल्यागत विचारणा. माधव शिपायाकडं. पाहुणे का? गाव कोणतं? हो, सुरगण्याचे. मग तुम्ही आमच्या गावात पाहुणे तर तुमचं आदरातिथ्य करणं आमचं परम कर्तव्य. चला चला, मी पाजतो. तो माणूस बोलला आणि श्रीकांत हडबडला. नाही नाही, पित नाही मी. असं कसं? तुम्ही आमच्या गावात पाहुणे म्हणून आलात आणि आम्ही पाजू नाही, असं कसं? प्यावीच लागेल. अहो मी पितच नाही. मी नाही पाहुणे, हे बरोबर नाही. एक तर प्या, नाहीतर मग आम्हास पाजा. तो माणूस हट्टाला पेटला. हे बघा, मी कधीच पित नाही. तोच माधव आला. सांगळे सर चला. माधव, आज पाहुण्यांना मीच पाजणार. हा कोण दगडू सर? उगाच कशाला छेडतात सरांना? माधव भीत भीत म्हणाला. हा पाहुणा सर? हो, आपल्या हायस्कुलात आलेत नव्याने आज. माधव बोलत श्रीकांतला उठवू लागला. अहो सर, मग काढा 100. तुम्ही पित नाही तर आम्हाला पाजाच. तो गळीच पडला. माधवनं पाहिलं, दगडू काही ऐकणार नाही म्हणून तोच खिशातून काढत 100 रुपये देऊ लागला.
माधव भाऊ असू देत, तुम्ही कशाला देता? मला श्रीकांतनं 100 रुपये दिले. पैसे मिळताच दगडू खुश झाला. माधव श्रीकांत सरांना घेत निघू लागला. माधव, आपल्या सरांना आपल्या गावात काहीच कमी पडू देऊ नको. कुणी काही बोलला तर मला सांग. हा दगडू सर त्याची खटियाच खडी करेन. पैसे मिळता दगडू मोठ्या खुशीनं म्हणाला. माधव श्रीकांत सरांना घराऐवजी शाळेकडे झोपायला नेऊ लागले. भाऊ, ते सर होते का? सर? तो कशाचा सर? पण तुम्ही कशाला त्याच्याजवळ बसलात? तो एक नंबरचा अट्टल बेवडा आहे. सारं गाव टरकतंय त्याला. शेजारच्या छापरीत एक हायस्कूल निघालं होतं, त्यात हा 15 दिवस लागला. रोज पिऊन शिकवायला जायचा. सोबतीच्या इतरांनाही यानं प्यायची सवय लावली. शाळा उघडली तशी महिन्यातच बंद पडली. पण दगडू कायमचा सर झाला. अख्खं गाव दगडूला दगडू सरच म्हणते. याचं काम एकच, भेटेल त्याकडून दमदाटी करत पैसे मागणं व पिणं. नाही दिले की मग खुर्री करतो. माधव शाळेचं शिक्षक दालन खोलत म्हणाला आणि श्रीकांत बावचळला. आज आपला पहिलाच दिवस, तरी किती किती गोष्टी घडल्या. तो झोपता झोपता विचारात पडला. त्या मुलीनं रुमाल खाली फेकत आपली जागा घेणं, छेड काढणाऱ्या मुलास चपलेनं बुक्कलणं. बरं झालं आपण जागेवरून तिच्याशी वाद घातला नाही. माधवच्या घरी गोकुळनं नाहक वाद उकरणं आणि आता आता भेटलेला दगडू सर, त्यानंतर चक्क आपणा 100 रुपयाला गंडवलं. काय तडाखेबाज गाव आहे हे. या गावात आपला निभाव लागेल का? आपण तर गाव शोधतोय. गाव गाव हवं असेल तर आपण जो आपला मूळ स्वभाव त्यागू पाहत होतो तो त्यागून इथं निभाव लागणार नाही. श्रीकांत विचाराच्या तंद्रीत झोपला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.